कोरोची जिल्हा परिषद शाळेतील मदतनीस यांना नाहक त्रास देणाऱ्या मुख्याध्यापक भोकरे यांना ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी धरले धारेवर. कोरोची येथील जिल्हा परिषद शाळा व कन्या विद्यामंदिरमधील मुख्याध्यापक श्री यशवंत भोकरे सर यांनी शाळेमध्ये असलेल्या मदतनीस यांना परिस्थितीचा गैरफायदा घेत वारंवार नाहक त्रास देत गैरवर्तणूक केल्याची संदर्भात तक्रार ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी आज दिली. याबाबत अधिक माहिती अशी की कोरोची जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांची काही महिन्यापूर्वी मुख्याध्यापक म्हणून नियुक्ती झाली आहे. ते पदभार स्वीकारल्यापासून शाळेमध्ये असणाऱ्या मदतनीस यांना परिस्थितीचा गैरफायदा घेत वारंवार कामाच्या बाबतीत नाहक त्रास होत असल्याची तक्रार मदतनीस यांनी ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख व ग्रामपंचायत सदस्या संगीता शेट्टी यांना वारंवार दिली होती. त्यानंतर 2 ते 3 वेळा मुख्याध्यापक यांना याविषयी सांगण्यात आले होते, तरी देखील असेच वर्तन करत असल्याने आज ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना आज जाब विचारत चांगलेच धारेवर धरले. याविषयी हातकणंगले गट शिक्षण अधिकाऱ्यांना तक्रार देणार असल्याचे सांगितले. जोपर्यंत मुख्याध्यापक भोकरे यांची निलंबन होत नाही तोपर्यंत शाळेसमोर उपोषण करण्याचा इशारा साहेबलाल शेख यांनी दिला. याबाबत मदतनीस यांना विचारणा केली असता शाळेतील साफसफाई व इतर कामकाजाव्यतिरिक्त काम न सांगता मुख्याध्यापक भोकरे वारंवार नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी देत माझ्यासमोरच तुम्ही ऑफिस कार्यालयात बसायचं, लज्जा उत्पन्न होईल अशा गलिच्छ शब्दात मुख्याध्यापक भोकरे यांनी मदतनीस यांना वारंवार त्रास दिला. अशा मुख्याध्यापकांवर योग्य ती कारवाई करून त्यांचे निलंबन करावे अशी मागणी विद्यार्थी पालक वर्गातून होत आहे. तर शाळेत कॅमेरे बसवण्यात आले आहेत, त्यामुळे गावातून कौतुक होत आहे, परंतु मुख्याध्यापक यांच्या केबिनला सुद्धा कॅमेरा बसवण्यात यावा अशी मागणी होत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.